हॅलो पॅरेंट्स, प्रत्येक आईला पडलेला प्रश्न म्हणजे आपल्या balache wajan कसे वाढवावे? नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचे नाव आहे Arogyacha Gurumantra with doctor Smita Patil. आपल्या बाळाच्या आणि तुमच्या आरोग्यासाठी मी रोज एक उपयुक्त शॉर्ट व्हिडिओ घेऊन येत असते आणि विशेष म्हणजे आठवड्यातील दर मंगळवारी आणि शुक्रवारी दुपारी एक वाजता गर्भधारणा आणि बाळाच्या आरोग्याविषयी मी एक सखोल आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पोस्ट करत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आज मी अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आले आहे, शून्य ते सहा महिन्यातील बाळांचे वजन कसे वाढवावे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाचं वजन हे किती असावं, बाळाचं वजन न वाढण्याची कारणे कोणती आणि बाळाचं वजन वाढवण्यासाठी आपण कोणते उपाय करू शकतो हे बघणार आहोत. हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाळाचं सामान्य वजन हे किती असावं? जन्मावेळी बाळाचं वजन सरासरी अडीच ते साडेतीन किलो इतके असते. जन्मानंतर पहिल्या काही आठवड्यामध्ये बाळाचं वजन घटतं आणि हे नैसर्गिक आहे, परंतु पाचव्या ते सहाव्या आठवड्यापासून बाळाचं वजन पुन्हा वाढू लागतं. बाळाचं वजन पाच ते सहा महिन्याच्या दरम्यान जन्माच्या दुप्पट होतं. म्हणजेच उदाहरणार्थ जर बाळाचं वजन जन्माच्या वेळेला तीन किलो असेल तर सहा महिन्याच्या दरम्यान बाळाचं वजन हे सहा किलो असावं असं अपेक्षित आहे. तर आता आपण पाहूया की बाळाचे वजन न वाढण्याची कारणे कोणती. एक, अपूर्ण स्तनपान किंवा कमी दूध. जन्मानंतर पहिल्या सहा महिन्यात बाळाला फक्त आणि फक्त आईचे दूध दिले जाते. बाळाला आईचे दूध पुरेशा प्रमाणात न मिळाल्यास बाळाचे पोषण योग्य होणार नाही, परिणामी बाळाचे वजन वाढणार नाही. दोन, दूध पिण्याची किंवा पाजण्याची चुकीची पद्धत. आईच्या दुधाचे दोन प्रकार असतात, फोर मिल्क आणि हाइंड मिल्क. तुम्हाला माहीत आहे का की दूध पाजताना पहिल्या पाच ते दहा मिनिटात येणाऱ्या दुधामध्ये पाण्याचा अंश हा जास्त असतो, त्यालाच फोर मिल्क असे म्हणतात. पाच ते दहा मिनिटांनंतर येणाऱ्या दुधामध्ये फॅट्स आणि न्यूट्रिएंट्स हे जास्त प्रमाणात असतात, जे की बाळाचे वजन वाढवण्यासाठी अतिशय गरजेचे असतात. त्यालाच हाइंड मिल्क असे म्हटले जाते. बऱ्याच वेळा आई दूध पाजताना बाळाला एका बाजूला पाच ते दहा मिनिटं पाजते आणि इमिजिएटली ती बाळाला दुसऱ्या बाजूवर शिफ्ट करते. अशा वेळेस बाळाला फक्त फोर मिल्क जाते, हाइंड मिल्क बाळाला मिळत नाही आणि परिणामी बाळाचे वजन वाढत नाही.
तीन, बाळाला वारंवार उलटी होणे. जी ई आर डी किंवा बाळाला पचनाच्या त्रासामुळे दूध टिकत नाही, अशा वेळेस देखील balache wajan प्रॉपरली वाढत नाही. आणि चार, काही वेळेला शरीरातील इतर आजारांमुळे देखील balache wajan हे वाढत नाही. balache wajan वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो? पहिले सहा महिने बाळ फक्त आणि फक्त आईच्या दुधावर अवलंबून असते. आईच्या दुधामध्ये फॅट्स, न्यूट्रिएंट्स आणि अँटीबॉडीज हे मोठ्या प्रमाणात असतात, जे की बाळाचे इतर आजारांपासून संरक्षण करतात आणि बाळाचे वजन वाढवण्यासाठी देखील मदत करतात. पहिल्या सहा महिन्यामध्ये बाळाला वरून पाणी देऊ नका, कारण आईच्या दुधामध्ये ऐंशी टक्के इतके पाणी असते, त्यामुळे बाळाची पाण्याची रिक्वायरमेंट ही तिथेच पूर्ण होते. आईच्या दुधाच्या क्वांटिटीपेक्षा क्वालिटीकडे लक्ष द्या. आईने सर्व पोषणयुक्त आहार घेणे गरजेचे आहे. आईने दिवसातून आठ ते दहा वेळा बाळाला स्तनपान केले पाहिजे. दूध पाजताना एकावेळी एका स्तनाचा वापर करा, दुसऱ्या वेळेस तुम्ही दुसऱ्या स्तनाकडे जा. अशाने फोरमिल्क हाइंडमिल्क इम्बॅलन्स होणार नाही. बाळाने योग्य पद्धतीने दूध घेतले आहे का हे पहा. बाळ योग्य पद्धतीने दूध पित आहे की नाही हे पहा. बाळ दूध पिताना गिळण्याचा आवाज येत आहे का? बाळ दूध पिताना गाल फुगवत आहे का? फीडिंगनंतर बाळ दोन ते तीन तास झोपत आहे का? या गोष्टींकडे प्रॉपरली लक्ष द्या. आईचा आहार पोषणयुक्त ठेवा. आईने भरपूर प्रमाणात पाणी पिणे आवश्यक आहे. आईच्या आहारामध्ये दूध, तूप, पालेभाज्या, डाळी इत्यादींचा समावेश करा. आईने प्रोटीनयुक्त आहार जसे की मूग, मसूर, अंडी यांचा आहारात समावेश करावा आणि त्याचप्रमाणे आईना चांगले फॅट्स देखील घेणे गरजेचे आहे, जे की ड्रायफ्रूट्स किंवा तीळ यामधून मिळते. फीडिंगनंतर बाळाचे पोट भरले आहे का याचा अंदाज घ्या. दूध पिल्यानंतर बाळ दोन ते तीन तास झोपत असेल, बाळ दिवसातून आठ ते दहा वेळा शू करत असेल, त्याचा शूचा रंग हा पांढरा असेल आणि त्याचा वास येत नसेल तर तुम्ही अंदाज लावू शकता की तुमच्या बाळाला तुमचे दूध हे योग्य प्रमाणात मिळत आहे. नियमित वजन तपासा. पेडियाट्रिक करून दर आठवड्याला किंवा दर महिन्याला वजन तपासून घ्या. वजन न वाढल्यास काय करावं? दोन आठवड्यांपेक्षा जास्त काळ जर वजन वाढत नसेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. जी बाळे प्रीमॅच्युअर म्हणजे वेळेच्या आधी जन्माला आलेली आहेत त्या बाळांसाठी वाढीचे निकष हे वेगळे असतात. काही वेळा बाळाचे वजन वाढवण्यासाठी काही औषधोपचार किंवा पूरक दूध देण्याची गरज असते, परंतु तेही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच. लक्षात ठेवा, बाळाचे वजन वाढवण्यासाठी एक, बाळाला योग्य प्रमाणात स्तनपान द्या.
दोन, योग्य लॅच आणि प्रॉपर फीडिंग पोझिशनचा वापर करा. तीन, आईचा आहार पोषक ठेवा. चार, बाळाचं वजन नियमित मोजा. आणि पाच, काही लक्षणं आढळल्यास पेडियाट्रिक डॉक्टरांचा सल्ला घ्या. बाळ निरोगी वाढवण्यासाठी आईचे पुरेसे दूध आणि योग्य माहिती असणे गरजेचे आहे. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Arogyacha gurumantra with Doctor Smita Patil या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह.